कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? कोण म्हणता देत नाही? तेरणा नदीचं पाणी, तेरणा नदीचं पाणी.
गेल्या 3 वर्षापासून या येडशी, तडवळा, ढोकी आणि तेरणा धरणाचं पाणी पिण्यासाठी उपलब्ध नाही. त्यामुळे अनेक आंदोलने करून अनेक वेळा शासन दरबारी जाऊन आणि सर्व सुकाणू समितीच्या प्रयत्नाने, की ज्या समितीचे अध्यक्ष मुन्ना खटावकर आहेत, त्यांच्या प्रयत्नाने 3.75 कोटीचा निधी बबनराव लोणीकर यांनी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात मंजूर केला. त्यानंतर याबद्दल 6 फेब्रुवारीला कलेक्टरनी ही रक्कम संबंधित महावितरणला दिल्याबद्दल जिल्हा परिषदेला आदेश दिला. परंतु जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांनी या 4 गावच्या सुकाणू समितीचे अध्यक्ष मुन्ना खटावकर असल्यामुळे केवळ व्यक्तिद्वेष मनात धरून 4 गावाला पाण्याविना तडफडत ठेवलेला आहे आणि जाणीवपूर्वक पाण्याचं कनेक्शन देण्यासाठी 6 लाख वर्ग केलेले नाहीत. या 4 गावच्या नागरिकाच्या पाण्यासाठी महाराष्ट्र शासनाने रक्कम उपलब्ध करून देऊन सुद्धा केवळ राजकीय द्वेषापोटी जिल्हा परिषद ही खालच्या दर्जाचं राजकारण करत आहे आणि त्याची शिक्षा 4 गावच्या नागरिकाला दिली जात आहे.
महाराष्ट्र शासनानं त्यासाठी भरीव अशी तरतूद केली आहे परत पुनर्वसनमधून, आणि त्यामध्ये लाईटचे पैसेसुद्धा महाराष्ट्र शासनाने दिले. पण हेतू पुरस्कार उस्मानाबाद जिल्हा परिषद गेल्या एक महिन्यापासून ते पैसे तिथं देत नसल्यामुळं 4 गावाच्या 70,000 प्लस लोकांना, 10,000 जनावरांना वंचित राहावं लागतंय. त्याने एक महिन्यापूर्वी सुरू व्हायला पाहिजे होती आणि आज जोपर्यंत आम्ही हे पैसे देत नाही तोपर्यंत आम्ही उठणार नाहीत.
डोक्यात आहे. आज 12वीची 10वीची परीक्षा चालू आहे. विद्यार्थ्यांनी पेपर द्यायचे, अभ्यास करायचा का 5-5 किलोमीटरवर जाऊन पाणी भरायचं, ही सुद्धा एक मोठी चिंतेचा विषय आहे.
खाली याची चार गावची 13/3/2018 रोजी ह्याची शिखर समिती स्थापन केली होती. 25/5/2018 रोजी आमच्या सुकाणू समितीची बैठक होऊन याचा अहवाल ह्याने शासनाकडे पाठवलेला होता. याचं हे पत्र.
त्यानंतर जिल्हाधिकारी साहेब यांच्याकडे चार गाव पाणी पुरवठा योजना पाणी आरक्षित करण्यासाठी आम्ही हे 15/11/2018 रोजी खंदारे साहेबाकडे निवेदन दिलं होतं. त्याचं हे आज त्याचं पत्र आलेलं आहे. त्यानंतर बबनराव लोणीकर साहेबांनी 3 कोटी 63 लाख रुपये 28 डिसेंबर 2018 रोजी मंजूर करून हे आमच्या शासनाकडे उस्मानाबाद महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे पैसे वर्ग करून ह्याचं टेंडरचं काम चालू आहे. आज रोजी महाराष्ट्र शासनानं जे पैसे मंजूर केले होते त्याचे 6/3/2019 रोजी जिल्हाधिकाऱ्याने जिल्हा परिषदेकडे पैसे हे वर्ग केले आहेत पाणी पुरवठा वीज वितरण कंपनी भरण्यासाठी. एक महिन्यानंतर आम्ही ह्याचं जिल्हाधिकारी कार्यालय साहेबाला आणि शिवसाहेबाला 2 मार्च रोजी उपोषणाचा इशारा देऊन हे निवेदन दिलं होतं. अहो, आम्ही किती निवेदन द्यायचं, किती पाठपुरावा करायचा. पालकमंत्री साहेबाकडे गेलो, मुख्यमंत्री साहेबाकडे गेलो, अनेक अनेक हे GR निघाले. आमचे GRचा एवढा गट्टा भरलेला आहे. प्रत्येक वेळेस GR वेगळा निघतं, प्रत्येक वेळेस शासन निघत आहे. आज रोजी सगळं प्रक्रिया पूर्ण होऊन पाणी मिळायचं दिवस आहेत. मला सांगा, पाणी तिथलं चोरून वापरलं जातं, पाणी धरणातलं संपत जातं, शासनानं पैसे दिले, त्याचं काम चालू झालं तरी सुद्धा जिल्हा परिषद आरमोठी भूमिका घेते आणि पाणी चालू करत नाही. ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय सर?
हक्काचं देत कसं नाही, देत कसं नाही.
येरण्याचं पाणी, येरण्याचं पाणी, येरण्याचं पाणी.
जिल्हा परिषद प्रशासनाचा, जिल्हा परिषद प्रशासनाचा, जिल्हा परिषद अध्यक्ष उपाध्यक्षाचा.
करा.
आणणाऱ्या जिल्हा परिषदेचा, अन्याय करणाऱ्या जिल्हा परिषदेचा, जिल्हा परिषद उपाध्यक्षाचा, जिल्हा परिषद उपाध्यक्षाचा.